काय रे, काय झालं?
अरे, प्रशिक्षण आणि जॉब मिळणं फार अवघड झालंय रे.
अरे हे बघ, ही ॲड बघितली का तू इंस्टाग्रामवर?
बघू, दाखव कसली ॲड आहे ती.
हे बघ, अरे आदिवासी विकास विभाग अंतर्गत शबरी आदिवासी वित्त विकास महामंडळ मार्फत एकलव्य कुशल योजना आहे. त्यामुळे अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षण आणि रोजगार देण्याची संधी प्राप्त होणार आहे.
काय सांगतोस, खूप फायदेशीर योजना आहे मग ही.
हो.
आणि माहिती यात अप्लाय करण्याची प्रोसेस पण अगदी सोपी आहे.
सांग ना नक्की कशी आहे process?
W W W dot Eklavya Kushal dot in या वेबसाईटवर जाऊन उमेदवार नोंदणी बटनावर क्लिक करायचं आणि संपूर्ण फॉर्म अगदी व्यवस्थित भरायचा. आणि तू जर योजनेसाठी पात्र असशील तर तुला पुढचा अपडेट ईमेलद्वारे समजेलच की.
अरे, हा फॉर्म भरताना काय अडचण आली तर?
तरीही चिंता नाही, यांचा एक टोल फ्री नंबर पण आहे. तो तुला वेबसाईटवर किंवा इंस्टाग्राम पेजवर मिळेल. त्यांना कॉल कर, मार्गदर्शन घे, सिम्पल.
अच्छा, मग तर आपल्यासारख्या अनेक आदिवासी विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ होईल.
हो, नक्कीच.